सध्याचा काळात साडेआठचा वेळ होत आहे आणि अनेक भागांमध्ये राज्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्या राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती काही भागांमध्ये दिसत आहे. अनेक भागांमध्ये अशी परिस्थिती सध्या पावसासारखी अनेक भा जिल्ह्यांमध्ये दिसत आहे आपल्याला. तसंच आणखी आपल्या राज्यामध्ये अजूनपर्यंत मान्सून दाखल झालेलं नाही आहे, तरीसुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत आहे. तसंच इकडे केरळच्या भागांमध्ये येणाऱ्या काही दिवसांमध्ये ऑफिशियली डिक्लेअर होऊ शकते की मान्सून केरळच्या भागामध्ये आलेला आहे, पण सध्या केरळमध्ये सुद्धा मान्सून दाखल झालेलं नाही आहे. लवकरच आपल्याला बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राच्या भागांमध्ये एक स्ट्रॉंग वेदर सिस्टम पाहायला भेटू शकते. सध्या येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये आपल्याला आपल्या अरब सागरच्या भागामध्ये यामध्ये एक सिस्टम डेव्हलप होताना दिसू शकते. सायक्लॉनिक सर्क्युलेशन, त्यानंतर डिप्रेशन, डीप डिप्रेशनपर्यंत हा सिस्टम जाऊ शकते आणि याची दिशा सध्या महाराष्ट्राचा जवळचा भागापासून असणार आहे, म्हणजे कोस्टल भागापासून असणार आहे. आणि यामुळे काय असणार आहे, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागांमध्ये जोरदार पाऊस होऊ शकते. कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार तर काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस सोसाट्याचा वारासोबत विजेच्या कडकडाटासोबत येणाऱ्या दिवसांमध्ये पाहायला भेटू शकते. तर नक्कीच सतर्कता वर्तवण्याची कोकण किनारपट्टीच्या भागातील लोकांना गरज आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मुंबईकरांना सुद्धा जबरदस्त पावसाचा दणका पाहायला भेटू शकते, अशी शक्यता या सिस्टममुळे येणाऱ्या दिवसामध्ये दिसणार आहे. आपण जर वेगवेगळे मॉडेल बघितले तर सध्या न्यूमेरिक डेटा मॉडेल बघितलं आपण तर यामध्ये तुम्ही पाहू शकता सध्या मुंबई आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये पुढील चोवीस तासांमध्ये एक strong weather system low pressure deep डिप्रेशनपर्यंत पाहायला भेटू शकते, अशी शक्यता या भागांमध्ये आपल्याला दिसत आहे. यामुळे संपूर्ण राज्यामध्येच आपल्याला पावसाळी वातावरण, काही भागांमध्ये जोरदार पावसाची परिस्थिती पाहायला भेटू शकते, कारण अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा राज्यामध्ये काही भागात वाढणार आहे आणि या भागामध्ये जबरदस्त पाऊस होऊ शकते. मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, तसंच इकडे मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, इकडे विदर्भामध्येही काही भागात मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते या सिस्टममुळे. तसंच आपण जर समोर वळलं आणि बघितलं तर येणाऱ्या तेवीस तारखेला हा सिस्टम आणखी स्ट्रॉंग होऊ शकते आणि गुजरातचा दरम्यानच्या भागामध्ये हा पाहायला आपल्याला भेटू शकते. सौराष्ट्र कच्छच्या दरम्यानच्या भागामध्ये याचा जास्त परिणाम असणार आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, मुंबई, पालघर तसंच ठाणे या भागांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे.
इकडे पुण्याच्या भागातही मुसळधार पाऊस पडू शकते. पुण्याचा खालचा भाग, सोलापूर, सांगलीचा भागातही मुसळधार पाऊस पडू शकते. इकडे कोल्हापूरच्या भागातही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या सिस्टममुळे आपल्याला दिसत आहे. विदर्भामध्ये काही ठिकाणी विखुरल्या स्वरूपात काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये पाहायला भेटू शकतात. येणाऱ्या चोवीस तारखेला सुद्धा या सिस्टमचा परिणाम राज्यावर असणार आहे आणि अनेक भागांमध्ये जबरदस्त पाऊस पाहायला भेटू शकते. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पाऊस होऊ शकते. या सिस्टमचा परिणाम स्वरूपात आपल्या राज्यामध्ये अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते आणि या सिस्टमचा परिणाम स्वरूप आपल्या केरळच्या भागामध्ये सुद्धा मान्सून दाखल होण्याची शक्यता दिसत आहे. आपण पाहू शकता या मॉडेलमध्ये केरळच्या भागाकडे आपल्याला दक्षिण पश्चिमचे वारे हे सक्रिय होताना दिसत आहेत आणि यामुळे केरळच्या भागांमध्ये येणाऱ्या दिवसामध्ये हवामान केंद्राकडून सांगण्यात येऊ शकते, ऑफिशियली सांगण्यात येऊ शकते की केरळच्या भागामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. पण आपल्याला याच्यासाठी वाट पाहावी लागणार आहे आणि लवकरच हवामान केंद्राकडून सांगण्यात येणार आहे की केरळच्या भागांमध्ये मान्सून दाखल होणार कधी, याचे आता सध्या वाट आहे. तसंच आपण जर पंचवीस तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर पंचवीस तारखेला हा सिस्टम आपल्या भारतापासून लांबीवर जाताना दिसत आहे, पण आपल्या राज्यामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण कायम असणार आहे. कारण या सिस्टममुळे याचा काही वाऱ्याच्या दिशावर या सिस्टमचा परिणाम झाल्यामुळे काही भागांमध्ये आपल्या राज्यामध्ये पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. आणि इथे पाहू शकता आपल्याला दक्षिण पश्चिमच्या भागांमध्ये जबरदस्त दक्षिण पश्चिम वारे हे शाल सुरू होताना दिसत आहेत केरळ आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये. आणि येणाऱ्या पंचवीस किंवा सव्वीस तारखेपर्यंत किंवा त्याचा आधीच आपल्याला केरळच्या भागामध्ये मान्सून दाखल होताना दिसू शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. सध्याच्या काळातला जर आपण मान्सून संदर्भातला अपडेट तुम्हाला दिला तर यामध्ये तुम्ही पाहू शकता आज मान्सून थोडा समोर वळलेला आहे आणि हे सध्याची आउटलाईन आहे मान्सूनची एकोणीस आणि एकवीस मईचा मधातली ही आउटलाईन आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता केरळचा खूप जास्त जवळ सध्या मान्सून आलेला आहे आणि लवकरच येणाऱ्या दिवसांमध्ये केरळच्या भागांमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. आपल्या राज्यामध्ये मान्सून हा वेळेवर पोहोचणार किंवा वेळेचा आधी पोहोचणार आहे अशी शक्यता इथून दिसत आहे आपल्याला. आपण तुम्हाला नक्कीच याबद्दल अपडेट देणार आहोत की आपल्या राज्यामध्ये काय सक्रिय कधी होणार आहे आणि कधी मोठा पाऊस आपल्या राज्यामध्ये पडण्याची शक्यता येणाऱ्या दिवसांमध्ये दिसणार आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये पालघरपासून तर सिंधुदुर्गच्या संपूर्ण भागांमध्ये लोकांनी सतर्कता वर्तावी, कारण येणाऱ्या दिवसांमध्ये या संपूर्ण भागांमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात मुसळधार पाऊस कोसळू शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्येही मुसळधार पाऊस कोसळू शकते. अहिल्यानगरपासून छत्रपती संभाजीनगर, जालना, इकडे धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली या भागातही काही काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्याला इथे पाहायला भेटू शकते. विदर्भामध्येही पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची काही जिल्ह्यांमध्ये शक्यता असणार आहे. हा पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये कोसळणार आहे आणि आज सुद्धा सध्या मी जेव्हा हे व्हिडिओ बनवत आहे सुद्धा अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि उद्यासुद्धा विदर्भात मुसळधार पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.